अ, नमस्कार कानादा.
नमस्कार.
अ, दादा, आज ओलाच्या अड्ड्यामध्ये एक प्रेक्षणीय शर्यत झाली, त्याबद्दल सांगा ना आम्हाला.
प्रेक्षणीय शर्यत झाली. आम्हाला वाटलं नव्हता का आज गाडी होईल म्हणून आपली, पण अं, आभार मानायला लागेल नारपुलकरांचा का त्यांनी हिंमत दाखवून आमचं नाव फिरवला आणि आम्हाला पायऱ्या पण चांगला होता, त्याच्यामुळं अड्ड्यात कुजबूज चालू असतं पायऱ्यांची, तर शक्यतो त्याचं नाव सांगून आम्हाला वाटलं होता का गाडी फिरणार नाही.
हां.
अचानक गाडी फिरली, एकवीस हजार शर्यत झाली, पण आनंद वाटला शर्यत झाली. आज ओल्याचा पहिला मैदान आहे आणि जवळ घरच्या जवळचं मैदान असल्यामुळं शर्यत जिंकली, आम्हाला खूप आनंद झाला.
दादा, कोटाळ्याचा सोन्या आधी की चांगला बोलतो, कसं काय नियोजन कर करत होता?
अ, ते काय आपले मित्रच आहेत कुठेचे सोन्यावाले पण सुद्धा, आणि जवळजवळ गावं असल्यामुळं आम्ही गावच्या जवळचा मैदान होता, शेठच्या जरी जवळचा आहे आणि आमच्या पण जवळचा आहे, तर त्यांना आम्ही मागणी केली सुनील शेठच्यांना का आम्हाला सोन्या सोळा तारखेला पाहिजे. तो बोलतो त्यांचा काही दिवसापूर्वी बैल आजारी होता, अ, त्याच्यामुळे ते काय बोललं, जेव्हा शेठ बै बैल बरा होत असेल तर आम्ही शंभर टक्के तुम्हाला बैल देऊ.
हं.
आणि देवाच्या कृपेने त्यांचा बैल लवकरच बरा झाला आणि त्याच्यामुळे आम्ही पायऱ्या जुळून आला येऊ.
हं. अ, दादा, आपण बघतो की कोटाळकरांच्या आपल्या अ, विरुद्धमध्ये शर्ती पण होतात, आज हे पैऱ्यामध्ये पळाले, काय सांगाल त्याबद्दल?
हा बैलगाडीचा खेळ आहे, त्याच्यामुळे विरुद्ध पळणं आणि एकत्र पळणं या बैलगाडीला शोभा दिसते चांगल्यापैकी.
हां.
आणि अशाच शर्यती चालू राहिल्या तर प्रत्येकाच्या प्रेमाच्या शर्यती होतील, कारण की हा खेळ असा झाला आहे का आज पायरा आहे तर उद्या शर्यत आहे, त्याच्यामुळं आता शर्यतीनं काय वाटत नाही, कोणी हार आणि कोणी जिंको.
हं. अ, दादा, भरपूर दिवसानंतर आज पब्लिकनी पळाला मेहरबान, काय सांगाल, कशी गती लावली आज?
पब्लिकनी पळाला आम्हाला अभिमान वाटला आणि आमच्या मनासारखा पळाला एकदम मेहरबान.
हं.
आणि मेहरबान पहिले पब्लिकवरनंच पळत होता आणि जेव्हा पळायला लागला तेव्हा पब्लिकवर शिकवलेला आम्ही. काही साईड दोन्ही घ्यायच्या मुलं आम्हाला बैल म- आतून टाकायला लागतंय.
अ, त्याच्यामुळे आता पब्लिकला पळताना इश्यू येतो का आतून टाकल्यानंतर?
काय विषय येत नाही दादा. आता तुम्ही लगातार बघितला असेल का बैल जवळजवळ चार पाच मैदान झाले, जात लावल्यापासून बैल आतूनच पळाला आणि आम्ही त्याच्यानंतर डायरेक्ट पब्लिकवर टाकला.
हां.
आम्हाला तर अजूनपर्यंत विषय वाटला नाही का बैल पब्लिकनी आणि आतूनचा काय, तर आतून पळणं सेफ असतं, कधीतरी एखाद वेळी जास्त आतून पळतोच बैल.
अ, दादा, ज्या बैलाने अख्खा महाराष्ट्रभर तुमचं नाव केलं महबूब, त्याच्यात पावला पाऊल ठेवून तुमच्या दावणीला हा देखील तयार झाला आहे मेहरबान, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, बैल तो आमचा देवच आहे आणि आमच्या दावणीतला तो कोहिनूर हिराच आहे.
हं.
तो नसेल तर आमच्या दावणीला शोभासुद्धा येणार नाही. आणि त्याचे तो जिथपर्यंत आहे तरी त्या तो असं सम- आम्ही असं समजतो की त्या तो जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आम्ही अनेक बैला त्याच्याच जोडीला तयार करू शकतो.
अ, आपण याच जोडी तयार झाला का?
हा त्याच्याच जोडीला तयार झाला आहे आणि खरं तर म्हणजे त्याच्या अगोदरच झाला, आम्ही भरपूर उशिराने त्याला टाकला आहे त्या बैलाच्या गळ्यात, कारण की बैलाची गती अफाट होती आणि ह्याची कुठेतरी चीड आणि त्याची चिकाटी बघूनच मै मेहरबानला महबूबच्या गळ्यात टाकलेला आम्ही.
हां. अ, दादा, महबूब जास्त आता मैदानामध्ये दिसत नाही, नक्की काय कारण आहे?
महबूब थोडा आजारी पण पडते कधी कधी वयाच्या नुसार, आज वय झालं तर भरपूर, आणि त्याच्यामुळं आम्ही त्याला कमीच काढतो.
हां.
आता जवळजवळ हप्त्यातनं दीड हप्त्यातनं बैल काढतो, लेटच आम्हीच मुद्दामून काढतो.
अ, दीपक शेठ पाटील चिरले यां
बैल आला पाहिजे आपला. त्यांना डायरेक्ट खरेदीच दिलेला आहे बैल.
हां.
फक्त ठरलेला आमचा असा आहे का जो पण आहे काना तुम्हीच करायचा, त्याच्यामुळं आम्ही का आमचा काही विषय आहे नाही असं काय करायचा नाही खरेदीचा, आम्ही त्याला कायमस्वरूपी आम्ही बैल त्यांना दिलेला आहे.
हं. दादा मेहबूब पण त्यांना दिलं ना तुम्ही?
महबूबसुद्धा आम्ही त्यांना दिलेला आहे, पण ते आम्हाला एकदम छोट्या भावासारखं आणि घरातले मानतात, त्याच्यामुळे पूर्णपणे शंभर टक्के आमच्यावर विश्वास त्यांचा कायमस्वरूपी आहे. आणि ते आम्हाला कधी कुठल्या कामात अडथळा आणत नाही आणि तरी आम्हाला त्यांना मालक बनवून क मालक बनवून आम्हाला कधी वाटलंच नाही का आम ते आमचे मालक आहेत म्हणून.
अ, दादा पुन्हा एकदा सोन्या आणि मेहरबान ही गाडी पळताना दिसणार का आपल्याला?
शंभर टक्के पालताना दिसेल मेहरबान आणि सोन्या, कारण की गाड्या भरपूर कमी आहेत आणि जवळजवळ आता गाड्या भरपूर डावीच्या तयार व्हायला लागल्यात, त्याच्यामुळे उजवीनी गाड्या आता जरा कमी होत चालल्यात. कालांतराने गेल्या वर्षीपर्यंत असा विषय होता का डावीच्या गाड्या कमी होत्या, पण आता मोस्टली गाडी डावीच्या जास्त आहेत ना उजवीच्या कमी आहेत, तर जेणेकरून या गाड्या जास्त पलतील उजवीच्या.
हं.
आता
अ, दादा आता आपला पंचवीस तारखेला तीन फेऱ्याचं मैदान आहे मुंबईमध्ये, त्याचं कसं काही नियोजन झालं आहे का काही?
नियोजन झालं आहे, नियोजन गुपित आहे, अजून कोणाला सांगितलं नाही आम्ही.
हां.
आणि पंचवीस तारखेला आम्ही तीन फेऱ्याला पाळणारच आहेत आणि शंभर टक्के पाळणारच आहे.
आज ड्रायव्हर कोण होता आपल्या गाडीवरती?
आज ड्रायव्हर सोन्याचा जुना ड्रायव्हर होता, भास्कर ड्रायव्हर, अतिशय चांगला गाडी हाकलले तो पण, त्याच्यामुळे त्यांची मान्य होतं का आम्हाला भास्कर ड्रायव्हर पाहिजे, म्हणजे आम्हाला असं काय नाही, भास्कर ड्रायव्हर तर भास्कर ड्रायव्हर.
हां. ठीक आहे, आता शुभेच्छा तुम्हाला खूप साऱ्या.
धन्यवाद दादा.